नमस्कार मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला एक ऑक्टोबर रोजीचा धुळेचा गिरगाय बाजार दाखवतोय. तरी छोटू पैलवान यांची दावण आहे मित्रांनो.
दोन गाय माल, दोन गाडी माल आलाय आपल्याला, दोन गाडी माल आलाय.
दोन गाडी माल आलेला आहे का आपला? बरोबर.
सर्व क्वालिटीची गाय आली, बेस्ट क्वालिटीची गाय आली.
तर मित्रांनो, सर्व बेस्ट क्वालिटीचे गाय आलेले आहे. दोन गाडी माल आलेला आहे.
वाले.
अरे वा, आता ही गाय पहा मित्रांनो, तुम्ही हाईट पहा गायची.
सर्व बेस्ट क्वालिटीची, दोन दात, चार दात, पहिला जापा, दुसरा जापा,
अरे वा,
खिलौना है, खिलौना है ये.
अरे वा, एक नंबर, बहुत बढिया.
हाँ,
सर्व बेस्ट क्वालिटीची लिहिली,
दार सज्जा उनका दार ले आने वाले का.
सर्व क्वालिटीची गाय आलेली आपल्याकडं.
कहाँ से लगा मेरी जान?
अरे वा,
हाँ,
हाँ,
ही एक आहे का दोन? अरे वा,
लिहिली.
ही लिडली बोलतात का हिला?
एकदम गरीब गाय.
तर मित्रांनो गाय पहा. आता या दोघी गाव नाही का छोटू भाऊ?
हा, गाभण गाई, गाभण.
तर मित्रांनो दोघी गा गाबणे गाय, हाईट पहा मित्रांनो गायींची आणि सर्व चांगल्या क्वालिटीच्या तुम्हाला गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. दोन गाडी माल आलेला आहे आणि नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला गाय पाहायला भेटणार आहे मित्रांनो. चोवीस घंटे गा- त्यांच्याकडे गाय अवेलेबल असतात. ही गाय पहा मित्रांनो.
कले वाला जो
ये बघा,
अरे वा,
कले वाला.
ये देखो, एकदम
हाँ,
अरे वा,
गरीब गाय.
हर कोई नहीं लिया.
अरे वा.
बात तो कोई भी कर ले, मगर लगा सीधा आदमी.
किती वेताचे आहे छोटू भैया?
हा, दुसऱ्या दुसऱ्या वेताला आहे,
दुसऱ्या मधले काय?
दूसरे दूसरे बैठ
दुसऱ्या.
फक्त दुसऱ्या दुसऱ्या वेताला आहे का?
है.
आणि अं, जनल्यावर किती दूध देतील या अंदाजे?
जण सोळा सतरा लिटर दूध देतील, सोळा सतरा लिटर दूध.
सोळा सतरा लिटर दूध देतील का? अरे वा. तर मित्रांनो जनल्यावर सोळा सतरा लिटर दूध देणाऱ्या गाई बघू शकता तुम्ही. हाईट पहा मित्रांनो, कान वगैरे बघू शकता तुम्ही, मोठे मोठे कान तुम्हाला गिर गाईचं पाहायला भेटणार आहे.
हाईट पहा, क्वालिटी पहा.
बीस लीटर दूध की गाय है, बीस लीटर दूध की.
ये बीस लीटर दूध की गाय है क्या? अरे वाह, एक टाइम का दस लीटर है उसको.
हाँ, एक टाइम को दस लीटर
जी जी. अभी तर मित्रांनो आता तर दोन की गाबणी.
अभी आठ दिन बाद दिखेंगे कपड़े नहीं पहने ले इसमें.
अरे वा. तर छोटं भाऊ सांगायची किंमत काय यांच्या?
सांगायचे यांचे आले याचे एक लाख दहा हजार आहे, याचे नव्वद हजार रुपये.
कौन सी की
तर मित्रांनो हिची नव्वद हजार रुपये लालची आणि हिचे एक लाख दहा हजार रुपये लिडली.
जो ओरिजिनल लीली गिर गए है.
तर ही गाय मित्रांनो भेटत नाही सहसा, कधी कधीच मार्केटमध्ये येते मित्रांनो या रंगाची गाय.
ऐसी गाय आ भी नहीं सकती यहाँ पे मार्केट में.
कहाँ से लगा मेरी जान, इतनी गरीब गाय कहाँ से लगा?
अरे वा, अरे वा, बहुत बढिया.
एकदम गरीब गाय.
खेचो.
मानो दादा, उसको अटकाव, उधर दो लाव.
तर मित्रांनो गाय पहा तुम्ही मित्रांनो, हाईट पहा गायींची. तिची नव्वद हजार रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहाराला कमी जास्त होणार होणार आहे.
मस्त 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 गाय काठी बांधने की.
फक्त सांगायची किंमत आहे तिची सुद्धा एकदा सांगायची. आता ही जातीची गाय मित्रांनो लिडली म्हणतात या गाईला. ही गाय पण सध्या म्हणजे सहसा मार्केटमध्ये येत नाही, कधी कधी येते मित्रांनो. अरे वा,
दर हप्त्याला एक गाडी येते, या हप्त्याला दोन गाडी माल
हाँ हाँ, रानी
बरोबर.
मागवलाय,
रानी.
तर मित्रांनो नेहमी त्यांच्याकडं अं, मंगळवारच्या दिवशी एक गाडी येत होता माल, आज त्यांनी दोन गाडी माल मागवलेला आहे.
दोन गाडी माल, कारण की आपल्याकडं लोकांचे फोन जास्त येत होते का तुमच्याकडं गाय, तर त्याकरता आपण दोन गाय दोन गाडी माल मागवून घेतो जास्त करून.
हा हा, जास्त बरोबर बरोबर,
त्याच्यामध्ये बाकी तर ऑनलाईन दिले गेले आहे.
असं आहे का?
हा,
तर मित्रांनो याच्यामधून काही विकले गेलेले आहे, ऑनलाईनच त्यांची खरेदी विक्री झालेली आहे. अरे वा, हा.
तर मित्रांनो, एक पहा मित्रांनो, अरे वाह, एक नंबर.
कहाँ से लगा ओरिजिनल कबरी?
कबरी क्या भैया?
हाँ,
अरे वाह, कितने दिन बाकी है बिलाल भाई इसको?
इसको आठ से दस दिन बाकी है जी भाई.
और आठ से दस दिन बाकी है. अरे वाह, क्या नसल आहे.
अभी सुबेरी गाड़ी में से उतरी, एकदम गरीब गाय.
तर अरे वाह.
ये बघा, एकदम गरीब,
तर मित्रांनो, फक्त सकाळीच उतरलेले आहे गाई, दमलेले आहे. आणि विषय असा आहे मित्रांनो, सर्व आता गाभणी गाई. आता एवढा प्रवास करून येतात मित्रांनो त्या.
एकदम गरीब. आज देखो बॉडी देखो उसकी.
चारा पण खाल्लेला नाही त्यांनी. अरे वा. बिलाल भाई, काय बोल रहे किंमत?
इसकी कीमत एक लाख ग्यारह हजार रुपये जी.
एक लाख ग्यारह हजार रुपये. जी
ओरिजिनल गिर गाय, डॉक्टर से चेक करा लेने की कबरी गाय.
जी जी अरे वाह, एक नंबर.
हाँ, और अभी दूसरा ही है.
अभी दूसरे में है क्या?
पहले बेत में उसने बारह लीटर दूध दिया.
पहले में बारह लीटर दूध दिया है क्या?
हाँ, अभी दस आठ से दस दिन लेंगी जनने को.
अरे वाह, आठ से दस दिन लेगी ये वाली. अरे वाह, एक नंबर. तर मित्रांनो, गाईचा कास वगैरे बघू शकता तुम्ही, सड वगैरे पहा आणि गायचा कलर पहा पहा मित्रांनो, काबरी जातीची गाय आहे. कान पहा मित्रांनो गायचे, किती मोठे मोठे कान आहे. अरे वा. आणि दातों में सिर्फ दो दात आहे.
दांतों में भी दो दांत, दो दांत कहाँ से लगा मेरी जान?
अरे वाह. तर मित्रांनो, चार दात आहे का?
बघा चार दांत है.
हा.
हाँ, कहाँ से लगा?
तर मित्रांनो, चार दाती. अरे वा, खेचो खेचो, जान दो बिलाल भाई, इसको जान दो. इसका कितना बोला बिलाल भाई?
इसको बोला पचहत्तर हजार.
इसके पचहत्तर हजार. ये भी गाभण आहे.
ये भी कबरी है.
गाभन है वो, ये देख लो.
तर मित्रांनो, ही सुद्धा काबरी ही बघू शकता तुम्ही.
हाँ, एकदम भोलापन.
अरे वा, बोला पण एकदम गरीब तुम्हाला पाहायला भेटा.
हाँ,
आणि गिर गायची जोड आहे मित्रांनो, एकदम तुम्हाला गाई गरीबच गाई पाहायला भेटणार आहे.
लाल कबरी है, लाल कबरी. हाँ, लाल कबरी है.
अरे वा, लाल कबरी के.
हम्म मासूम है, मासूम है एकदम.
अरे वा, बहुत बढ़िया.
आता खोला तुम्ही, चला.
लो लो, जानो जानो.
आता का दुसरं घेऊन. ज्यांना व्हिडिओमध्ये पसंत आले त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करावं.
बरं बरं
ते आले नाही आले, त्यांचं जमलं नाही जमलं तरी आपण त्यांना पोच करून देऊ.
बरं बरं.
सर्व गॅरंटीचा माल भेटेल आपल्याकडे.
तर मित्रांनो, आता आता तुम्हाला जे आपण गाई दाखवतोय यांच्यामधून जर तुम्हाला एखादी गाई पसंत असेल तर तिचा स्क्रीनशॉट काढा आणि भाऊला व्हॉट्सअपला पाठवा मित्रांनो, आणि त्या गाईचा तुम्ही व्यवहार करू शकता.
हा हा
कसं आहे, आता एवढ्या गाई मित्रांनो, बा- ज्यांना पण समजणार नाही कोणती गाय आहे, तर डायरेक्ट स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सअपला पाठवून द्यायचा मित्रांनो.
हा असं असं ते आणि त्यांना पाठवून द्या.
विषय तिथं सॉल्व्ह होऊन जातो तुमचा. आणि विषय असा आहे मित्रांनो, किंमत तरी सांगता सांगता येते, पण ती कमी होणार आहे व्यवहारमध्ये.
हो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
ती किंमत पाहून कधी तुम्ही घाबरायचं नाही आहे, तिथं व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातं.
देखो ठीक,
क्वालिटी बघा.
तर मी
दुसऱ्या वेताची, पहिला दुसरा, पहिला दुसरा.
तर मित्रांनो, यांच्याकडे फक्त पहिले आणि दुसरं पाहायला भेटणार, तिसऱ्या वेतातली गाय आणत नाही, कारण की शेतकऱ्याकडे जाते मित्रांनो ती गाय.
चौदह चौदह पंद्रह पंद्रह लीटर दूध की गाय.
अरे वा, चौदा पंधरा लिटरची गाय काय.
हाँ, एक टाइम का सात आठ सात आठ.
अरे वा, एक नंबर. एक टाइम का सात आठ लीटर है, बहुत बढ़िया, एक नंबर.
हाँ गाय देखो,
अरे वाह, अभी अभी कितना दिन बाकी है बिलाल भाई?
लेकर आना है दादा. उसको अभी पाँच छह दिन बाकी है.
और पाँच छह दिन लगेगी क्या? जी जी.
पाँच छह दिन.
अरे दस दिन जनते नहीं हो.
क्या कीमत बोल रहे हैं बिलाल भाई अभी इसकी?
इसकी कीमत बोले बयासी हजार रुपये।
एक से एक खिलौना, एक से एक खिलौना.
ब्याऐंशी हजार बोलने की है क्या? अरे वा.
हाँ,
तर मित्रांनो, ब्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. गाय पहा मित्रांनो, कान वगैरे पहा, हाईट पहा गायचं, माथा वगैरे पहा, बघू शकता मित्रांनो, एकदम गरीब आहे. अरे वा,
ये देखो
बहुत बढ़िया. ये वाले बिलाल भाई?
इसको हो गया.
अपने पास सब गाभन है क्या?
जने भी है भाई.
एक दो जनी हुई क्या?
हाँ, चार दो गाड़ी उतरी अपनी.
अपनी दो गाडी माल उतरा आहे. तर मित्रांनो, जास्त करून त्यांच्याकडे गाभण जास्त गाई आहे, सर्व तोलावरचे आहे मित्रांनो.
हाँ, अभी दूसरी है.
अभी दूसरा ही है. अरे वाह, बहुत बढ़िया. इसके कितना बोला भैया बिलाल भाई?
इसकी बोली पिचासी हजार रुपये भाई, पिचासी हजार.
कितना? पच्याऐंशी हजार.
दांतों में भी सात है.
दातो में छे दात आहे. अरे वा.
हाँ,
तर मित्रांनो, दाताला फक्त सहा आहे, पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे.
ओरिजिनल वस्तु मिलेगी अपने पास.
तर अं, एकच नंबरची क्वालिटीची तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे मित्रांनो. दोन गाई आणलेल्या, दोन गाडी माल आलेला आहे.
जात बघा उनकी जात, उल्टे माथे की सबली का है.
तर मित्रांनो, उड अं, उलट्या माथाची गाय आहे, बघू शकता तुम्ही.
आंचल बाबला सब चीज देखने को उसमें
उलट्या माथाची अं, गिर गाय आहे. कान पहा मित्रांनो, जात पहा तिची, एक नंबर. कलर पण पहा मित्रांनो, एक नंबर, बहुत बढ़िया.
लगाए खोल के.
अरे वाह, कहाँ की खरीदी बिलाल भाई अपनी?
ये डिस्ट्रिक्ट का माल है भाई, भावनगर डिस्ट्रिक्ट.
ऐसा है क्या? भावनगर डिस्ट्रिक्ट.
दूध में कम नहीं मिलेगी, अपन ओरिजिनल माल लेके आते, दूध में कम गिरने को नहीं होना.
हाँ हाँ जी जी जी.
हाँ,
अरे वा. तर मित्रांनो, आज तुम्हाला सर्व तिकडचा गुजरात साईजचा माल पाहायला भेटणार आहे आणि असा नाही मित्रांनो, शेतकऱ्यांकडचा माल असतो हा.
वस्तु ऐसी है, लोग याद करें, गारंटी का माल बेचते हैं अपन.
शेतकऱ्यांकडून त्यांनी फिरून फिरून खेडेपाड्यावर फिरून या गाई खरेदी केलेली असतात. जर कोणाला गाई खरेदी, आता त्यांच्या घरच्या गाई नाही मित्रांनो, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर इथं या मित्रांनो जागेवर विश्वासावर गाय खरेदी वगैरे करा तुम्ही. ज्या गाभण गाईत मित्रांनो, अं, त्यांची सड आणि काट्याची गॅरंटी राहते आणि ज्या दुधाच्या गाई आहे, अं, त्यांची दुधाची गॅरंटी राहते मित्रांनो.
बारह लीटर दूध तो बारह लीटर,
बारा लिटर दूध आहे का भाई इसमें?
बारह लीटर तैयार, तीन दिन की जनाल.
अरे वा. आता मित्रांनो, या गाईची जात पहा मित्रांनो तुम्ही फक्त.
हाँ, तीन दिन की जनाल है. हाँ,
आता हिचे कान पहा मित्रांनो, किती मोठे मोठे कान आहे हे बघा मित्रांनो.
हम्म जात पा, दूसरे में जनी हो.
अरे वा. अभी दुसरे म्हणजे नाही, बारा लिटर दूध चालू आहे क्या?
हाँ,
अरे वा. तर मित्रांनो, आता हिच्या हिला बारा लिटर दूध चालू आहे. अं, गाईची हाईट, कान, खांद वगैरे बघू शकता तुम्ही. माथा पहा मित्रांनो, शिंग पहा.
फुल जात में, फुल जात में.
अरे वा,
हाँ, डॉक्टर से भी चेक करा लेना,
एक नंबर.
कोई बयार नहीं है, कुछ नहीं है.
अरे वा. तर मित्रांनो, त्यांनी काही बाजार वगैरे लावलेला नाही, डायरेक्ट आज सकाळीच गाडी आलेली आहे मित्रांनो त्यांची आता. अरे वा. हि- हिची किती आहे छोटू भाऊ सांगायची किंमत वगैरे या गाईची?
तिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये, बारा लिटर दूध चालू आहे आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. तर मित्रांनो, व्यवहाराला कमी जास्त होईल. बारा लिटर दूध चालू आहे तिला.
सर्व नवा माल आहे.
सर्व नवा माल आहे मित्रांनो, त्यांच्याकडे पहिल्या आणि दुसऱ्या वेतातल्याच गाई पाहायला भेटणार आहे. जास्त ते आणत नाही मित्रांनो तिसऱ्या चौथ्या ते वेतातल्या गाई.
ये पाँच छह दिन हो गए जने हुए, बारह लीटर दूध चालू है.
अरे वा. इसमें बारा लिटर दूध आहे का भैया?
बारा लिटर दूध आहे,
हाँ, ये देखो
अरे वा, अरे वा,
एकदम सुक्यादी, एकदम गरीब.
एकदम शांत.
छोड़ जाना इधर ही.
अरे वाह, बहुत बढ़िया.
इसको ले भैया.
घोड़ा भी बहुत भारी है उसका. अभी पहले ही है दादा, पहला.
इसके इसका कितना बोला भैया?
हाँ, इसके बोले पिछहत्तर हजार रुपये.
इसका कितना बोला? इसके पचहत्तर हजार रुपये.
दांतों में चार दांत.
ये भी दातों में चार दात आहे क्या? अरे वा. तर मित्रांनो, दाताला फक्त चार दात आहे. तर तुम्हाला आपण दात पण दाखवणार आहे.
बघा दांत, झूठ नहीं बोलेंगे अपन.
तर मित्रांनो, फक्त चार दाती.
बघा दादा,
अरे वा, बरोबर, एक नंबर.
चारच दात.
ये ग्यावन है, इसको पाँच छह दिन का टाइम है अभी.
ही गाभण आहे का? अरे वा.
हा, गावाने पाच सहा दिवसाचा टाइम आहे.
तर मित्रांनो, गाई पहा तुम्ही मित्रांनो, दोन गाडी माल आलेला आहे.
सर्व क्वालिटीची जातीवंत काय.
सर्व क्वालिटीच्या तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे. सर्व जातीवंत गाई. जर कोणाला गाई खरेदी करायची असतील, नंबर आपण दिलेला आहे व्हिडिओमध्ये, कधीही संपर्क करा.
दूसरा ही है अभी.
अभी दुसरे में बी.
हाँ,
तर मित्रांनो, इथं काही विचारायची गरज नाही त्यांना, कारण की त्यांचा दुसऱ्या वेतातल्या सर्व गाई आणलेले आहे त्यांनी.
ये भी दांतों में सादा है बाबा, और एकदम गरीब.
हे बी दातो में चार दात आहे क्या?
हाँ, एकदम गरीब, ये बघा,
अरे वा. तर गाई पहा मित्रांनो, किती गरीब गाय आहे.
एकदम गरीब गरीब गाय बेचते दादा.
अरे वा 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 वा. इससे पहले में कितना दूध दिया होगा भैया?
पहले में दिए ना बारह लीटर दूध,
बारह लीटर. अब एक दो लीटर ज्यादा देगी.
अभी ये लगेंगी ना, जितनी भी खा ले जरा पीछे,
तर मित्रांनो, हिचा गाला पहा मित्रांनो, एकदम खाली.
ये इतनी भी खा ले ना पूरी भर लेंगी, जितनी भी ये सारी भर लेगी, चलता नहीं अंगा ऐसी लगेगी.
हा हा, अरे वा. तर मित्रांनो, तोलावर आल्यावर हिला चालता येणार नाही मित्रांनो, एवढी की टाईट होऊन जाईल मित्रांनो तिचा कास वगैरे.
हाँ, इसके भी दांत बघा, दांतों में कितनी है सादा
हा, रहने दो, घबरा रही, रहने दो.
दांत बघा उसकी जात कोई भी है.
इसके कितने बोल रहे बिलाल भाई अभी?
इसके बोल रहे बहत्तर हजार रुपये भाई.
बहात्तर हजार बोलने की.
हाँ,
तर मित्रांनो, प्रत्येक गायची व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. कुठलीही किंमत ऐकून तुम्ही घाबरू नका. जी गाय खरेदी करायची असेल तिचा स्क्रीनशॉट काढा, तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करा, त्यांना टाका, ते तुम्हाला त्या गायची किंमत सांगतील. आता जरी ते सांगत असतील मित्रांनो, तरी व्यवहारामध्ये कमी जास्त होणारच आहे. कुठलीही गायची फिक्स किंमत नाही किंवा फिक्स रेट नाही इथं. ही जनलेली का भाऊ?
हा, जनेल आहे, जनेल आहे.
हिला किती दूध चालू आहे आता?
इथं हिला आता बारा लिटर दूध चालू आहे, सहा सहा लिटर.
आता बारा लिटर दूध चालू आहे.
आजचा चा- चौथा दिवस आहे तिला.
चौथा दिवस आहे का आज?
जात, कान, शिंग, कलर.
तर मित्रांनो, हिची जात वगैरे, कान वगैरे पहा मित्रांनो.
दुसऱ्या दिवसला आहे.
आणि आता दुसऱ्यामध्ये जे
और गरीब कितनी है, गरीब
एकदम गरीब, शांत.
मित्रांनो फक्त. अरे वा,
हे पा, गरीब पा.
अरे वा मित्रांनो, किती गरीब व्यवहार.
एकदम गरीब.
हिला बावला द्या, नका द्या, बिगर बावल्याची, एकदम शांत.
काही नाही, एकदम शांत आहे. बिगर बावल्याची का? अरे वा वा. तर मित्रांनो, बिगर बावल्याची, एकदम
जात पा, शिंग पा, उलटा माथा,
जात बघा उसकी जात.
गरीब आहे, शांत आहे. अरे वा. तर माता बघा मित्रांनो, कान वगैरे बघू शकता तुम्ही, शिंग वगैरे पहा.
खालचा बावला सर्व पाहून घ्या.
अरे वा, आणि कास वगैरे पहा मित्रांनो, एक नंबर. हिची किती भैया सांगायला?
तिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये. तर मित्रांनो, हिची पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे.
हा, व्यवहाराला कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर चोवीस तास गाई तुम्हाला भेटतील मित्रांनो.
चोवीस तास तुम्ही कोणत्याही वारला या, असंच नाही का बाजार बाजारला येताय तर बाजारला भेटून जाईल. तुम्ही बाजार सोडून कोणत्याही वारला आले तरी तुम्हाला काय भेटतील आपल्याकडं.
हां, बरं बरं. तर मित्रांनो, असं नाही की बाजारच्या दिवशी, इतर दिवस जरी आले तरी तुम्हाला इथं गाई पाहायला भेटणार आहे आणि गॅरंटीच्या गाई पाहायला भेटतील मित्रांनो.
टोटल गॅरंटीचा माल भेटेल तुम्हाला.
तर छोटू भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा नंबर आहे nine eight eight one eight zero four five three seven, Chhotu Pailwan.
जी जी.
हा,
आता ज्या गाबणी गाई त्यांची सड वगैरे आणि काटा वगैरे मायांग निघतं, त्याची गॅरंटी,
मायांची सडची गॅरंटी तुम्हाला, गाय दुधाची, गायची दुधाची गॅरंटी तुम्हाला पावतीवर लिहून देऊ.
दुधाची गॅरंटी राहील, पावतीवर लिहून देणार आहे.
इथं कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे, इथं त्या पावतीवर सरकारी पाव सरकारी पावतीवर तुम्हाला सर्व काही गॅरंटी भेटणार.
हां हां, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, पावतीवर सुद्धा लिहून देणार आहे, एवढी गॅरंटी तुम्हाला इथं भेटणार आहे. जर कोणाला गाई खरेदी करायची असेल तर शंभर टक्के इथं खात्रीशीर गाई तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. आणि जर कोणा असं लांबचे असतील ऑनलाईनवाले तर त्यांना पण आपण गाई पाठवू शकता का?
हा हा ते लांबचे असतील, त्यांचं जमलं नाही जमलं तरी आपण त्यांना पाठवून देऊ.
हां, बरोबर.
ते बी पावतीवर गॅरंटी करून देऊ का जी बोली केली तुम्हाला तीच बोली भेटणार, इतर कोणती बोली तुम्हाला भेटणार नाही.
असं आहे का? हां हां, बरं बरं बरं.
हा, गाभणची, मायांची, सडची गॅरंटी, जनलेलीची दुधाची गॅरंटी, सर्व गॅरंटीचाच माल भेटेल आपल्याला, गॅरंटी गॅरंटी.
हां हां, बरं बरं बरं. तर मित्रांनो, सर्व गॅरंटीच्या गाई आणि सर्व चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहेत. आता दोन गाडी माल आहे. नेहमी त्यांचा एक गाडी माल असतो मित्रांनो.
हा,
या बाजाराला त्यांनी दोन गाडी माल, कारण की मागणी वाढलेली आहे मित्रांनो गाईंची, त्यासाठी हां त्यासाठी दोन गाडी माल मागवलेला आहे.
ऑनलाईन मागणी जास्त होते त्यांना, त्याकरता दोन गाडी माग मागवली.
जर कोणाला काही खरेदी करायची असतील तर छोटू पैलवानशी संपर्क करायला विसरू नका. नेहमी आपण व्हिडिओमध्ये नंबर दिलेला असतो त्यांचा. तर
त्याच्यामध्ये अजून एक नंबर घेऊन घ्या बिलाल शेठचा Number.
तर बिलाल भाई, आपला नंबर बोलो.
Nine one four five three zero three two eight one.
बरं. तर मित्रांनो, आता दोघा जणांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. जर कोणाला हां जर एक नंबर व्यस्त राहिला की तो काही लागत नसेल तर बिलालला आपण बिलाल भाईला पण कॉल करा मित्रांनो.
एक नंबर नाही लागला तर दुसऱ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून बिलाल शेठ बिलाल शेठचा नंबर घेऊन घ्या.
चालेल चालेल.